जय शिवराय. रेशीम शेती भारतात बऱ्याच जागा, बऱ्याच राज्यात रेशीम शेती केली जाते. तिकडे कर्नाटक, बेंगलोर साईडला जास्त आहे आणि महाराष्ट्रात बी जास्त आहे आपले. त्याचं प्रमाण वाढतच चाललं आहे. आणि जेवढी एका जिल्ह्यात असती त्यापेक्षा जास्त फक्त माझ्या गावात आहे, ते बी 1400 एकर. जर गेल्या वर्षी जर पाऊस जर कमी नसता पडला, दुष्काळ जर नसता पडला, ते 2000 एकरवर झाले असते फक्त एकट्या गावात. पण गेल्या वर्षी थोडा पाऊस कमी पडला म्हणून 500 एकरच्या आसपास ही कमी झाली होती. जर यंदा जर पाऊस राहिला तर परत जेवढ्याला तेवढे होईल. तर कारण की जिल्ह्यात असते 1000-500 एवढे एका एक जिल्ह्यात असते, तेवढी फक्त माझ्या गावात आहे रेशीम. ते ही आपल्याकडे 3 एकर आहे. आपण 25 तारखेला बॅच येणार. तर तुमच्यातले कोणी रेशीम शेती करणार असलं, जर करणार इच्छुक असेल तर 25 तारखेपासून रेग्युलरमध्ये व्हिडिओ येणार आहेत रेशीम शेतीवर, पहिल्या दिवसापासून तर 21व्या दिवशीपर्यंत. त्याची मेहनत, त्याचा खर्च, त्यातला नफा किती राहतो आहे, सगळं तुम्हाला दररोजच्या दररोज व्हिडिओमधून सांगत राहणार आहे मी. तर ज्याला कोणाला व्हिडिओ बघा वाटेल रेशीम शेतीवर, त्यांनी 25 तारखेपासून दररोज व्हिडिओ बघा. कारण सध्या शेडचं काम चालू आहे बघा, थोडं चवाळ फाटलेलं आहे आणि शेड धुवायचं काम चालू आहे सध्या. गेल्या वर्षी दिवाळीपासून शेड बंद होतं आहे, पूर्ण शेड. थोडं चवाळे बी फाटले, चवाळ्याचं काम चालू आहे शेडचेच. चवाळे नीट फाटलेले आहे आणि शेड धुवायचं समजा उद्याच्याला. आणि 25 तारखेला रेग्युलरमध्ये बॅच चालू होईल. 300ची बॅच घेतलेली. सध्या पाला कंबराला लागतो बघा. अजून 10 नाही म्हणलं तरी आज 15 तारीख आहे, 15 आणि ते 10 आणि अजून 5-6 दिवस, असे 15 दिवस बाकी. 15 दिवसात मोठा पाला. इच्छुकांनी चॅनलला.